मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण पंजाबी स्टाईलचे छोले आणि भटुरे कसे बनवायचे तेही अगदी एक तासामध्ये ते बघणार आहोत. तर हे पंजाबी स्टाईलचे छोले आणि भटुरे अगदी टेस्टी होतात आणि अवघ्या एक तासाभरामध्ये आपले छोले सुद्धा बनवून होतात आणि भटुरे सुद्धा. तर हे छोले भटुरे एक तासामध्ये बनवण्यासाठी खास टिप्ससह हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगत आहे. चला तर मग या छोले भटुरेच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
तर हे छान चविष्ट असे छोले भटुरे बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला जे छोले असतात ते रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. तर एक कप छोले होते ते मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि छान असे भिजलेले आहेत. आता कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये हे छोले पाण्यासकट टाकायचे आहे. त्याच्यातलं जे भिजत ठेवण्यासाठी आपण पाणी ओतलेलं होतं ते अजिबात बाजूला ओतायचं नाही, छोल्यामध्ये तेच पाणी टाकायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता थोडे मसाले वापरायचे आहेत. इथं मी अर्धा चमचा चहा पावडर वापरलेली आहे, चार काळी मिरी, चार लवंग, बदाम फुलाचे तुकडे दोन चार आणि दोन दालचिनीचे तुकडे. आता इथं कॉटनचं एक कापड घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व मसाले मी टाकलेले आहेत आणि ह्याला ह्या कापडाला आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एखादं कॉटनचं कापड असेल तर तुम्ही ते त्याच्यामध्ये हे सर्व मसाले टाकून गाठ मारून घेऊ शकता. आणि हे आता ही जी पुडी आपण बनवलेली आहे ती या छोल्यामध्ये ठेवून द्यायची आहे. तर ह्यांना काय होतं, मसाल्याचा वास छान असा छोल्यामध्ये उतरतो आणि चहा पावडरमुळे काय होतं, छोले जे आहेत त्याला असं ब्राउनिश असा कलर येतो, काळसर असा, आणि छोल्याची ग्रेव्ही जी आहे ती अगदी सुंदर अशी दिसते. तर अशा प्रकारे हे छोल्यामध्ये ही पुडी ठेवलेली आहे आणि आणखीन थोडंसं पाणी टाकून कुकरला झाकण लावलेलं आहे आणि तीन ते चार शिट्टी मी काढून घेतलेल्या आहेत. आता कुकरच्या शिट्टी होत आहेत तोपर्यंत इथं कांदा टोमॅटो वगैरे मी चिरून घेतलेला आहे, आलं लसूण घेतलेले आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला कांद्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर दोन कांदे मी थोडे मोठे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि एक इंच आल्याचे तुकडे टाकायचे आहेत आणि हे बारीक असं मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर कुकरच्या शिट्टी होईपर्यंत आपल्याला ही मसाल्याची तयारी करायची आहे. तर पाहू शकता इथं मी कांदा, आलं आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथं कांद्याची पेस्ट बनवलेली आहे. आता आपल्याला टोमॅटोची पेस्ट बनवायची आहे. तर एक मोठा टोमॅटो घेतलेला होता, त्याला धुवून मी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. आता ह्याचीसुद्धा आपल्याला मिक्सरमधून पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आपल्या पेस्ट तयार आहेत. आता आपल्याला भटुरेचं पीठ मळून ठेवायचं आहे, म्हणजे आपले छोले बनवेपर्यंत ते छान असं मुरेल. तर इथं भटुरेचं पीठ मळण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन कप मैदा, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा पिठी साखर, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि तीन ते चार चमचे आपलं तेल टाकायचं आहे. आपण जे पोहे वगैरे खाण्यासाठी चमचे वापरतो त्या चमच्यानं तीन ते चार चमचे तेल कच्चंच वापरलेलं आहे मी मोहन म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे.
दही टाकल्यानंतर इथं मी एक तीन चार चमचे रवा जो होता तो दहा पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. तर रव्या भिजवून घेतल्यानं काय होतात, आपले भटुरे जे आहेत ते छान मऊ कापसासारखे अगदी ब्रेडसारखे लागतात. त्याच्यामुळे रवा शक्यतो भिजवूनच टाका. रवा जर कच्चा तसाच टाकला तर भटुरे थोडेसे क्रिस्पी टाईप होतात. तुम्हाला जर मऊ भटुरे पाहिजे असतील तर रवा भिजवून टाका, नाहीतर तुम्ही वरून कच्चा रवा टाकला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर हाताने हे सर्व पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे दही, मीठ, खाण्याचा सोडा वगैरे आहे ते सर्व पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. त्याच्यानंतर थोडंसं आवश्यकतेनुसार पाणी घेऊन आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अगदी घट्टसर मळायचं नाही आहे, पाहू शकता असं थोडं फार मऊ असं पीठ मळायचं आहे. वरून थोडंसं तेल लावलं तरी चालेल आणि ह्याला एक पंधरा ते वीस मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथं कुकरच्या तीन चार शिट्ट्या झालेल्या होत्या आणि कुकर थंड करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जी मसाल्याची पोटली आपण टाकलेली होती ती बाजूला काढून टाकायची आहे. आणि पाहू शकता चहापत्तीमुळे म्हणजे चहा पावडरमुळे छोल्यांना छान ब्राउनिश असा कलर आलेला आहे आणि छोले तीन चार शिट्टीमध्ये व्यवस्थित शिजलेले सुद्धा आहेत. पाहू शकता अगदी सहजपणे फुटतायत ते. तर आपलं भटुरेचं पीठ आपण मुरण्यासाठी ठेवून दिलं आहे. आता तोपर्यंत आपण इथं छोले बनवून घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये चार ते पाच चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, मी थोडं जास्त वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा आणि दोन तेजपत्ता टाकलेले आहेत, म्हणजे आपले तमालपत्र टाकलेले आहेत. आता हे जिरं वगैरे थोडंफार फ्राय झालं की त्याच्यामध्ये आपण कांद्याची आणि आलं लसूणची जी पेस्ट बनवलेली होती ती टाकायची आहे आणि ह्याला व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला लसणू लसूण आणि आल्याचा जो आहे तो कच्चा वास निघून जाईल. तोपर्यंत आपल्याला कांद्याची पेस्ट याच्यामध्ये फ्राय करायची आहे. तर पाहू शकता एक दोन मिनिटांसाठी ही पेस्ट मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. तर आपण जी एका टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली होती ती मी पूर्ण ह्या फोडणीमध्ये टाकलेली आहे आणि ह्यालासुद्धा तेल सुटेपर्यंत आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिटांमध्ये पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि पाहू शकता टोमॅटोच्या पेस्टलासुद्धा साईडून तेल सुटायला चालू झालेलं आहे, म्हणजे आपली फोडणी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपले काही मसाले टाकायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे अर्धा चमचा हळद आणि दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं मी दीड चमचा होईल इतकं लाल तिखट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा धनेजिरे पावडर, एक चमचा छोले मसाला आणि पाव चमचा होईल इतकी आमचूर पावडर मी टाकलेली आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरू शकता, पण नक्की टाका, कारण आमचूर पावडर किंवा चाट मसाल्यानं खूप छान टेस्ट येते. आता मसाले टाकून फोडणी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर मसाले टाकल्यानंतर सुद्धा एक दोन मिनटं फोडणीला साईडून तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं फोडणी आपली परतून घेतलेली आहे, बाजूने तेलसुद्धा सुटायला सुरू झालेलं आहे. आता आपण जे छोले शिजवून घेतलेले आहेत ते पूर्ण याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
तर मिक्सरचं भांड्यामध्ये मी ज्या टोमॅटो पेस्ट बनवून घेतलेली होती त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून याच्यावर ओतलेलं आहे, कारण आपल्याला अजून थोडं पाणी याच्यामध्ये लागणार आहे. आता ग्रेव्हीची थिकनेस जी आहे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जाडसर आवडत असेल तर थोडी ग्रेव्ही तुम्ही जाडसरच ठेवू शकता, पातळ पाहिजे असेल तर थोडी पातळ करू शकता. तर अशा प्रकारे याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे, टेस्ट करून बघून नंतरच टाका, कारण छोले शिजताना आपण मीठ टाकलेलं होतं. त्याच्यानंतर कसुरी मेथी, आता कसुरी मेथी असेल तर नक्कीच टाका, नसेल तर स्किप करू शकता, पण कसुरी मेथीनं सुद्धा खूप छान याला चव येते, त्याच्यामुळे असेल तर नक्कीच टाका. ह्याला परत एकदा हलवून घ्या. तर ह्याच्यातमध्ये परत मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, कारण ग्रेव्ही मला थोडीशी जाडसर वाटली, शिजून अजून दाटसर होणार आहे ग्रेव्ही, त्याच्यामुळे पाणी थोडं जास्त टाकलं सुरुवातीला तरी चालेल. आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि लो टू मिडियम फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे छोले परत मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. पाहू शकता एक दोन ते तीन मिनटानंतर मी झाकण खोललेलं आहे आणि छोल्यांवरती छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे आणि ग्रेव्हीसुद्धा आपली जी होती ती दाटसर झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल हलवत असताना छोले. तर अशा प्रकारे हे पंजाबी स्टाईलचे आपले छोले जे आहेत ते तयार झालेले आहेत. रंग तर पाहू शकताय, रंग सुरेख आहेच, पण चवसुद्धा तितकीच भन्नाट आहे. ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि घरच्यांनासुद्धा आवडतील. आणि सगळ्यात शेवटी वरून छान ओली कोथिंबीर टाकायची, त्याच्याशिवाय पदार्थ अपूर्णच वाटतो नाही का. तर वरून छान ओली कोथिंबीर टाकलेली आहे आणि अशा प्रकारे पंजाबी स्टाईलचे छोले तर आपले तयारच आहेत. आता आपण बनवणार आहोत भटुरे. तर एक आपण छोले बनवेपर्यंत एक पंधरा वीस मिनटं आपलं पीठ छान मुरतं. तुम्ही जास्त वेळ मुरण्यासाठी ठेवलं तरी चालेल, पण कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्या, तरच आपले छोले छान ब्रेडसारखे कापसासारखे मऊ असे होतील. तर इथं पीठ आपलं छान मुरलेलं आहे. आता आपल्याला लिंबू आकारपेक्षा थोडेसे मोठे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर मी इथं पीठ परत मळलेलं नाही आहे, तुम्हाला जर गरज वाटल्यास तुम्ही थोडंसं मळून घेऊ शकता पीठ. तर मी इथं एक दोन गोळे करून घेतलेले आहेत, लिंबू आकारपेक्षा थोडेसे मोठे असे गोळे करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला भटुरे लाटून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी इथं मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पिठाचा गोळा बुडवलेला आहे आणि पोळपाटवरती आपण जसं पुरी लाटतो तसं थोडासा अंडाकार आकारे मी हे भटुरा जो आहे तो लाटून घेतलेला आहे. तुम्हाला जर गोल लाटायचा असेल तर तुम्ही गोलसुद्धा लाटू शकता. तर अशा प्रकारे थोडा थोडा सुका मैदा लावून मी ही भटुरे जे आहेत ते दोन्ही पण लाटून घेणार आहे. तुम्ही एकदम लाटून एकदम तळले तरीसुद्धा चालतील किंवा लाटत लाटत तळले तरीसुद्धा चालतील. तर इथं मी दोन भटुरे तुम्हाला लाटून दाखवते. तुम्हाला जर तेलावरती लाटायचे असतील तर तेलावरती सुद्धा लाटू शकता. मी इथं सुका मैदा लावून हे भटुरे लाटत लाटलेले आहेत. तर थोडेसे जाडसर असे आपल्याला हे भटुरे जे आहेत ते लाटून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे दोन्ही भटुरे मी लाटून घेतलेले आहेत. आता भटुरे लाटेपर्यंत आपल्याला तेलसुद्धा कढईमध्ये गरम करायला ठेवायचं आहे. म्हणजे आपण जे जोपर्यंत एक दोन भटुरे लाटून घेतोय तोपर्यंत आपलं तेलसुद्धा छान गरम होईल. तर भटुरे आपले दोन मी बनवून घेतलेले आहेत. आता तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच भटुरा तेलामध्ये सोडायचा आहे. तर पहिला मी जो भटुरा होता तो मी तेलामध्ये सोडलेला आहे. थोडंसं झारीच्या साहाय्याने ह्याच्यावरती तेल सोडायचं आहे किंवा थोडंफार हलवलं तरीसुद्धा चालेल.
तर थोडी बाजूला त्या भटुऱ्याला आपला जो झारा आहे तो लागला आणि फुटलेला आहे, तरी पण किती ठम्म छान असा फुगलेला आहे पाहू शकताय. आणि थंड झाल्यावर सुद्धा अजिबात कडक वगैरे होत नाही ते भटुरे, अगदी ब्रेडसारखे तसेच राहतात. तर अशा प्रकारे हे छान असा भटुरा मी दोन्ही साईडून भाजून घेतलेला आहे. एक दोन मिनटामध्ये आपला भटुरा छान दोन्ही साईडून भाजून तयार होतो. आता ह्याला आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि आपण जो दुसरा भटुरा बनवलेला होता तो सुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. गरज वाटल्यास तुम्ही मीडियमवरती ठेवू शकता, पण तेल कडकडीत गरम असायला हवं भटुरे तळताना. तर अशा प्रकारे थोडं थोडं भटुऱ्यावरती तेल सोडत राहायचं आहे. आणि पाहू शकता हा सुद्धा भटुरा अगदी छान फुगलेला आहे. दुसऱ्या साईडनं सुद्धा पलटून ह्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटामध्ये आपले भटुरे दोन्ही साईडून छान असे भाजून तयार होतात. तर अशाच प्रकारे सर्व भटुरे तुम्ही लाटून तळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपले भटुरे आणि छोले तर तयार आहेतच. चला तर मग आता आपण हे सर्व करूया. तर हे छान गरमागरम पंजाबी स्टाईलचे छोले, वरून ओली कोथिंबीर टाकायची आहे. आता छोल्याबरोबर कांदा तर हवाच, तर इथं मी कांद्यामध्ये कोथिंबीर, तिखट मीठ टाकून त्याला थोडंसं हलवून घेतलेलं आहे. सोबत लिंबू दिलेला आहे आणि आपले टम्म असे फुगलेले भटुरे तयार आहेत. चला तर मग तुम्ही पटकन ही छोले भटुऱ्याची रेसिपी ट्राय करा आणि ह्या पद्धतीने जर बनवला तर एक तासामध्ये छोले भटुरे अगदी नक्कीच तयार होतात. चला तर मग पटकन ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये पटापट कळवा कशी झालेली होती. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयातच एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
पाहिजे मला.